माझी सद्गुरु माऊली. आणि हाच शोध आम्हाला घ्यायचा आहे. लोक म्हणतात, रत्नाकर महाराज गेल्यावर काय होईल? अरे, काय होणार नाही. होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं. आले देवाजीच्या मना, तिथे कोणाची चालेना. करता करविता स्वतः आमची गुरुमाऊली आहे आणि त्या अधिष्ठानावरती आमच्या गुरुमाऊल्या आज आपल्याला जरी दिसत नसतील तरी पण त्या आपल्याला शुप्त रूपाने तिथे विराजमान आहेत आणि विराजमान आहेत म्हणून हे एवढं कार्य. कारण निमित्ताचा धनी केला असे प्राणी, माझे माझे म्हणून वाया गेले. कालच सांगितलं आपल्या गीताताईने. गीताताई म्हणाल्या, आळंदीचा आश्रम आपण ठेवला आणि माडगीचा आश्रम त्या गावातील लोकांना आपण दान केला. चांगलं काम आहे. दान धर्म करणे, धन मिला सो दान करो, सुख में सुमरो नाम, अपकीर्ति से मरना भला पर जीना है बेकार. आया है सो जाएगा, राव रंक फकीर, कोई बांधे सिंहासन.